नमस्कार. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे राष्ट्रीय विज्ञान दिन एका वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त Model Making कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विज्ञानानं आपल्या दैनंदिन जीवनात मोठा बदल घडवून आणला आहे. प्रत्येक क्षेत्रात नवीन संशोधनामुळे प्रगती होत आहे. विज्ञानाची गोडी लावून नवीन संशोधनाची निर्मिती करणे हा त्यामागील मुख्य उद्देश आहे, असे मनोगत छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथे राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित Model Making कार्यशाळेमध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री जी.बी. सुर्वे सर यांनी व्यक्त केले. सचिव श्री मिलिंद जाधव साहेब यांनी विद्यालयाच्या विज्ञानविषयक प्रगतीचा आढावा घेतला. दुधोंडी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री संजय डोंगरे साहेब यांनी या कार्यशाळेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या माजी विद्यार्थी सांस्कृतिक हॉलमध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री एम.के. पाटील सर, माजी अध्यक्ष आणि सल्लागार, रत्नागिरी जिल्हा विज्ञान मंडळ आणि श्री रवींद्र पाटील सर यांनी मानवी हाडाचा सांगाडा, मानवी मेंदू, ध्वनिविषयक विविध प्रयोग, प्रकाशाचे परावर्तन, अपवर्तन आणि अपस्करण, संवेग अक्षयतेचा सिद्धांत, दृष्टी सातत्य, टेलिस्कोप, शोभादर्शी यांसारख्या विषयावर विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना श्री एम.के. पाटील सर आणि श्री कुलकर्णी सर, सिकंदर मोमीन सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपकरणे बनवण्यात आली होती. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अरविंद कांबळे सर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. विज्ञान शिक्षिका सौ vijaya jadhav यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनाचं महत्त्व सांगितलं. श्री एकनाथ रणमले सर यांनी आभार मानले.
एक घ्या एक. डबल आला असेल तर परत द्या, ते डबल आहे. चला बाकीचे खाली.
या कार्यक्रमाला Shri Rajaram Mali sir, Sanjeevani Mohite madam, Shri Vasant Bhoye sir, Shri Suhas Burle sir, Rais Tamboli sir यांनी या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतला. प्रत्येक वर्गाच्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने मॉडेल बनवले होते. सर्वांनी एक विज्ञानाचा सुंदर माहोल अनुभवला. विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर सेवक वृंद यांचे खूपच छान मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले.
आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.